शेतकरी बांधवांनो नमस्कार. येणाऱ्या काळामध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात किंवा बावीस फेब्रुवारीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात खूप मोठी उलथापालथ होईल का? कांद्याचे बाजारभाव वाढतील का? वाढले तर किती वाढतील आणि घसरले तर किती घसरेल, किंवा एकूणच कांद्याचा ट्रेंड काय राहील, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार. आज आहे रविवार पंधरा तारीख दो दोन हजार सव्वीस, पंधरा फेब्रुवारी. ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या महापर्वाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. बाबा भोलेनाथाची कृपा आपल्या सर्वांवर राहो आणि त्यांचा त्रिशूळ आपल्या जीवनातील सर्व संकटांचा आणि शेतकऱ्यांच्या मागे लागलेले जे काही भिरुड आहेत, जी काही संकटं आहेत त्यांचा नायनाट करो. बाजार व्यवस्थेमध्ये आपल्याला चांगलं स्थान देव मिळो, आदराचं स्थान मिळो आणि आपल्याला जास्तीत जास्त समृद्धी, आयुरारोग्य प्रदान करो, ही सदिच्छा मी व्यक्त करतो. नेहमीप्रमाणे high risk, low risk, medium risk असे जिल्हे आपण या आठवड्यात घेतलेले आहेत. या आठवड्यात दोन गोष्टी आहेत. आज महाशिवरात्र आहे. अनेक ठिकाणी बाजार समित्यांना रविवारी सुट्टी असतेच, पण काही ठिकाणी महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी सुद्धा बाजार समित्या एखाद्या सेशनमध्ये बंद राहण्याची शक्यता आहे. एकोणावीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने खऱ्या अर्थानं सण किंवा मोठा दिवस आहे. या दिवशीसुद्धा शासकीय सुट्टी असल्यानं अनेक बाजार समित्या बंद राहू शकतात. आता यानंतर याच दिवशी रमजानचा पवित्र महिना सुरू होतोय मुस्लिम बांधवांचा. मला काही शेतकऱ्यांनी असं विचारलं की या रमजानच्या महिन्यानंतर कांद्याची मागणी वाढेल का, किंवा वाढली तर कशी राहील? त्याचाही थोडासा भाग आपण या आठवड्यात जे बाजारभाव असणार आहे त्यासाठी बघणार आहोत. खरं तर आजच्या या व्हिडिओचं अचूक विश्लेषण, जे काही अचूक अधिकृत आकडेवारीसह जे विश्लेषण आपण केलेलं आहे ते सदस्यांसाठी सकाळी केलेलं आहे एक तासाभरापूर्वी. तिथे अहिल्यानगरपासून तर नाशिक, सोलापूर, पुणे, सातारा किंवा विदर्भ, मराठवाडा अशा सर्व ठिकाणचे कांद्याचे संभाव्य बाजारभाव कसे राह राहू शकतात, कुठल्या रेंजमध्ये राहू शकतात याची सगळी माहिती दिलेली आहे. तिथं शेतकऱ्यांना काही इशारे दिले आहेत, काही सल्ले दिलेले आहेत. तुम्ही आजही मेंबरशिप घेतली नसेल तर मी तुम्हाला विनंती करतो की जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ते मेंबरशिप घेऊ शकता आणि त्याचं विश्लेषणाचा लाभ घेऊ शकतात, ज्याचा तुम्हाला फायदा होऊ शकेल. पण तुम्ही घेतली नसेल आणि नसेल घ्यायची किंवा ते शक्य होत नसेल तांत्रिकदृष्ट्या, तर मी इथे सांगणारच आहे.
तर या आठवड्यामध्ये सुद्धा रमजान ईदचा या आठवड्यात फारसा परिणाम दिसत नाही. एकूणच आपण जर बघितलं तर तो परिणाम या आठवड्यात तरी राहण्याची शक्यता कमी आहे असं एकूण दिसतं आहे. मागच्या एक दोन वर्षांचे अनुभव बघता रमजानच्या काळामध्ये मागच्या वर्षी फार वाढ झाली नव्हती, उलट बाजारभाव थोडे दबावात होते. मात्र कांद्याची आवक जी आहे ती ज्यावेळेस ज्यावेळेस कमी राहिली त्यावेळेस तेवीसमध्ये रमजानच्या काळामध्ये बाजारभाव चांगले होते. तेवीस आणि चोवीसमध्ये ते साधारण सोळाशेच्या पुढे गेलेले होते सरासरी. आता जे आहे हे मी तुम्हाला नाशिक जिल्ह्याचं बेस घेऊन सांगतोय, इतर जिल्ह्याचं त्यानुसार तुम्ही बघू शकता. तर नंतरच्या काळामध्ये साधारण रमजानच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात मात्र ते वाढू शकतात. तोपर्यंत ईदही ईदचा सण जवळ आलेला असतो आणि आपला कांदा, लाल कांदा संपत आलेला असतो किंवा त्याची घट होते, नवीन कांदा यायचा असतो. यंदा असं सांगत आहेत अनेक शेतकरी की आमचा कांदा आता बाजारात येतोय, काहींचा अगदी थोडा आलाही असेल, पण अजून तरी मी मधल्या काळामध्ये मध्य प्रदेश वगैरे त्या परिसरात जाऊन आलो. विशेषतः आपला जो भाग आहे म्हणजे मागच्या दोन तीन दिवस मी तिकडेच होतो, पण वेगळ्या कारणाने होतो. म्हणजे धुळ्याचा पट्टा सोडला की ज्यानंतर महाराष्ट्र बॉर्डर सुरू होते, खंडवा असेल, ते खरगोन असेल, बडवानी असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये यंदा कांद्याची लागवड ती नाही आहे, म्हणजे जवळपास ती दिसली नाही. तिथे फक्त हरभरा आणि गहू आहे, काही ठिकाणी केळी आहे, अशा असे अनुभव आलेले आहेत. जे आहे ते दृश्य दिसलेले, विशेषतः नर्मदा काठ आणि क्षिप्रा नदीच्या काठाचा हा सगळा परिसर आहे. कांद्याच्या लागवडी संदर्भात मध्य प्रदेशाने याचं डिटेल विश्लेषण मी करेन, त्यामुळे त्याचाही भाग आपल्यावर सकारात्मक होऊ शकतो. आता राहिला प्रश्न महाराष्ट्राची लागवड, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपण विचारलं होतं की तुमचा कांद्याचं हे कसं असेल, कधी येणार, तर त्यातले जवळपास सत्तर टक्के शेतकऱ्यांनी सांगितलं की मार्चच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यापासून आमचा कांदा येईल. उरलेल्यांचं म्हणणं मार्चच्या पहिल्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात येऊ शकतो, अगदी थोडा. त्याचा परिणाम लाल कांद्याच्या आवकेवर किंवा त्या बाजारभावावर होणार नाही आणि याची शक्यता कमी आहे असं सांगितलं जातं. यंदा काही ठिकाणी घाबरवलं जातं आहे, पण कृपया घाबरू नका. काळ हा कसोटीचा आहे, पण घाबरून निराश होऊन काही वेगळे चुकीचे निर्णय घेण्याचा मात्र नाही. टिकून राहा. येणारा काळ आपला अल निनो इफेक्ट आता जाणवणार आहे हवामानाचा, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यांच्याकडे यंदा रब्बीचा कांदा चांगला असेल त्यांच्यासाठी तो समृद्धीचा काळ असेल, हे मी तुम्हाला त्यावेळेस सांगेनच.
आता कुठल्या आठवड्यात हाय रिस्क लो रिस्क असं आहे ते आपण बघूया आणि त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल. या आठवड्यामध्ये नाशिक, धुळे, अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, बुलढाणा हे हाय रिस्क जिल्हे आहेत. इथे अतिशय मोठ्या घडामोडी बाजारात घडतील, वर खाली बाजार होतील. तुम्ही स्पष्ट सांगत नाही असं मला कोणीतरी विचारेल या सगळ्या याच्यानंतर. मी स्पष्ट सांगतोय की इथे कांदा ठेवायचा निर्णय घेऊ नका या सगळ्या याच्यामध्ये. मीडियम जिल्हा, याचं कारण काय की मागच्या वर्षीपेक्षा या वर्षी या आठवड्यात म्हणजे मागच्या आठवड्याच्या तुलनेत आपण काय करतो की या मागच्या वर्षाची आणि या वर्षाची तुलना करत असतो, तर मागच्या आठवड्यापर्यंत चाळीस ते पन्नास टक्क्यांच्या दरम्यान घसरण होती, आता ती पन्नास ते साठ टक्क्यांपर्यंत आलेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत पन्नास ते साठ टक्क्यांनी किमती घसरल्या आहेत, त्यामुळे मला काळजी वाटते आहे आणि एकूणच असे संकेत येत आहेत की इथे फार ठेवू नका कांदा. आता ही जी आहे आवक वाढलेली आहे, चार लाखापर्यंत पोहोचलेली आहे, साडेतीन ते चार लाख आवक आहे क्विंटलमध्ये याच्यामध्ये. आता नाशिक जिल्हा हे राज्याचं महत्त्वाचं केंद्र असल्यानं कांद्याचं, त्यातही लासलगाव, पिंपळगाव हा अतिशय संवेदनशील भाग असणार आहे. हा आठवडा संपेपर्यंत नाशिक जिल्ह्याचे जे सरासरी बाजारभाव होते ते साधारण एक हजार ते अकराशेपर्यंत राहिले. जो आपण अंदाज दिला होता तो व्यवस्थित आलेला आहे. अंदाजासाठी अर्थात मेंबरशिपचे व्हिडिओ बघा, इथं बघून तुम्ही अंदाज देत नाही असं काही कमेंट करू नका, ठीक आहे. आणि त्या सगळ्या अंदाजानुसार किंवा हे संवेदनशीलता जी आहे ती या आठवड्यात पण राहणार आहे आणि त्याला जर जोड मिळाली रमजानच्या महिन्याची आणि मागणीची तर किती फरक पडेल, तर साधारण शंभर ते दीडशे रुपये, फार फार तर दोनशे रुपये वाढ होऊ शकते आणि त्याचा तुम्हाला नाशिकमध्ये फायदा होऊ शकतो. पण ते कधी होईल, आठवड्याच्या सुरुवातीला, नंतर, मध्य किंवा शेवटी, ते सांगता येणं कठीण आहे. मीडियम रिस्क असलेले जिल्हे आहेत धाराशिव, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, अकोला. आणि कमी रिस्क आहे की जिथे तुम्ही आज उद्या विकू कांदा असं जरी म्हटलं तरी चालेल, असे जे आहेत नागपूर, चंद्रपूर, अमरावती या ठिकाणी कमी रिस्क आहे. मागच्या आठवड्यात अमरावतीचे बाजारभाव मीडियम रिस्कमध्ये आले होते. मी म्हणालो तिथे माझी थोडीशी चूक झाली, कारण अंदाज आणि आकडेवारीनुसार आपण हे केला होता की अमरावतीच्या परिसरामध्ये कांद्याचे बाजारभाव इथं मीडियम रिस्क आहे, पण तिथे शंभर ते दीडशे रुपयांनी ते घसरले आणि नंतर स्थिर राहिले. ठीक आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये जे तुम्हाला जिल्हावार विश्लेषण आहे त्याची मी तुम्हाला हाय रिस्क वगैरे माहिती सांगितलीच, पण आताची जी काही परत बारीक ज्या काही गोष्टी आहे त्या मी तुम्हाला इथं सांगतो प्रत्येक याच्यामध्ये की निष्कर्ष काय आहेत, त्यानुसार तुम्हाला या सगळ्यांचा अंदाज येईल.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण जे वा वार्षिक घट आहे मागच्या वर्षीच्या तुलनेत खूप मोठी आहे, त्यामुळे या आठवड्यातसुद्धा घट सुरू राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. अकोला जिल्ह्यामध्ये घट कायम राहणार आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये हलकी घट किंवा बाजारभाव स्थिर राहतील. बुलढाणा जिल्ह्यामध्ये घट कायम राहणार आहे, सध्या पुरवठा व्यवस्थित आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वार्षिक घट आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेत अत्यल्प आहे, त्यामुळे स्थिर किंवा सौम्य राहू शकतात बाजारभाव. छत्रपती संभाजीनगरमध्ये घट सुरू राहील, इथे तीव्र घसरण आहे मागच्या वर्षाच्या तुलनेत. धाराशिवमध्ये घट कायम, धुळ्यामध्ये घट सुरू राहणार, जळगावमध्ये घट राहणार, कोल्हापूरमध्ये घट राहणार, मुंबईमध्ये स्थिरता राहू शकते, नागपूरमध्ये सौम्य वाढ किंवा स्थिरता राहू शकते, नाशिक पुण्यामध्ये जी आहे घट कायम राहील आणि सांगली सातारामध्ये घट कायम आहे, सोलापूरमध्ये घट सुरू राहील, ठाण्यामध्ये हलकी घट असणार आहे. एकूणच रमजानचा इफेक्ट झाला तर साधारण दीड ते दोन रुपयांनी बाजारभाव वाढतील आणि नाही झाला तर घट राहील. त्यामुळे तुम्ही त्या एक दोन रुपयासाठी थांबायचं किंवा विकायचं हा निर्णय तुम्ही घ्या. आम्ही कोणालाही कांदा विका किंवा असा सल्ला देत नाही, हा तुमचा प्रश्न आहे. या संदर्भातलं डिस्क्लेमर आपण देत असतो. एकूणच या सगळ्या याच्यामध्ये बाजारभाव या आठवड्याच्या तुलनेत फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्याच्या तुलनेत घटून स्थिर राहतील, पण रमजानचा इफेक्ट असेल आणि आवक असेल तर मात्र त्यामध्ये भाव वाढ होईल, अन्यथा स्थिर राहून घटण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आठवड्यात सरासरी फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात, अति शेवटचं कन्क्लुजन करतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भाव दबावात राहतील, मात्र ते हजार ते अकराशेच्या दरम्यान राहतील. अपवाद वगळता बाजारभाव वाढण्याची शक्यता कमी आहे असं तुम्ही गृहीत धरा. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कसं होईल, काही सकारात्मक संकेत मिळतील का ते बघूया. जोडून राहा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.